आळंदी महाराष्ट्र राज्याचे वारकरी संप्रदायाचे आराध्य दैवत संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या आळंदी येथील इंद्रायणी नदीमधील पाण्यावरती जलप्रदूषणामुळे मोठ्या प्रमाणात तवंग आला आहे. त्यामुळे श्री संत ज्ञानेश्वर माऊलींच्या इंद्रायणीचं पावित्र्य धोक्यात आलंय आणि त्यामुळे इंद्रायणी नदीच्या प्रदूषणाचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवरती आलाय. इंद्रायणी नदीच्या उगमापासनं ही नदी अनेक टप्पे पार करत 105 किलोमीटरचं अंतर पार करत गावे शहर ओलांडून देहू आळंदीमधनं पुढे वाहत जाते. मात्र पिंपरी चिंचवडमधील औद्योगिक वसाहती, इंद्रायणी नदीकाठच्या कारखान्यामधील रसायनयुक्त पाणी, गावांमधील मलयुक्त पाण्यावरती कोणतीही प्रक्रिया न करता थेट इंद्रायणी नदीपात्रामध्ये सोडलं जात आहे. त्यामुळे मैलयुक्त पाण्यामुळे इंद्रायणी नदी प्रदूषित झाली आहे. पाण्यावरती मोठ्या प्रमाणात तवंग आलाय. त्यामुळे नदीकाठच्या गावांना आता धोका निर्माण झालाय. इंद्रायणी नदीपात्रामध्ये लाखो वारकरी मोठ्या श्रद्धेनं स्नान करून माऊलींचं दर्शन घेतात, परंतु नदीची अवस्था बघता लाखो वारकऱ्यांचे आणि आळंदीमधील ग्रामस्थांचं आरोग्य धोक्यात आल्याचं दिसतंय. आधीच जलपर्णीनं इंद्रायणीचा श्वास गुदमरतोय असे असताना त्यामध्ये जलप्रदूषणाची आता भर पडली आहे. नदीपात्रामध्ये सर्वत्र तवंगच दिसतोय. रसायनयुक्त पाणी सोडल्यानेच नदीची अशी अवस्था झाली अशी चर्चा आहे. दैनंदिन वापरामधील 60 ते 65 दशलक्ष लिटर MLD सांडपाणी प्रतिदिन कोणतीही प्रक्रिया न करता थेट इंद्रायणी नदीमध्ये सोडलं जातंय. हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. नदीमध्ये घरगुती आणि औद्योगिक सांडपाणी मैला सोडल्यामुळे नदी प्रदूषित झाली आहे. जिल्हा प्रशासन, पिंपरी चिंचवड महापालिका आणि पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणानं 557.16 कोटी रुपयांचा निधी सुधार प्रकल्प तयार केला असून राज्य शासनाच्या पर्यावरण विभागानं तो स्वीकारला आहे. मात्र हा प्रकल्प केंद्र शासनाच्या मंजुरीच्या प्रतीक्षेमध्ये आहे. त्याचा एक अहवाल देखील बनवला असल्याचे आणि कारवाई सुरू असल्याचे भासवलं जात आहे. मात्र रसायनयुक्त पाणी नदीमध्ये सोडणाऱ्या कंपन्यांपेक्षा त्याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष करणारं महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि पिंपरी चिंचवड पालिका सर्वस्वी याला जबाबदार आहे. वारकरी संप्रदायाचे श्रद्धास्थान असणारी इंद्रायणी नदी पुन्हा एकदा फेसाळली आहे. हे पाप करणाऱ्या कंपन्यांना राज्य सरकार पाठीशी घालतंय, त्यामुळे अशा घटना वेळोवेळी घडतायत. सरकारला वारकऱ्यांपेक्षा अवैधरित्या चालणाऱ्या कंपन्या महत्त्वाच्या वाटतात का? सत्ताधारी आमदारांनी हिवाळी अधिवेशनामध्ये याकडे लक्ष वेधलं तर या कंपन्यांना का वाचवलं जात आहे?
महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला कधी जाग येणार असे प्रश्न या निमित्तानं पुन्हा एकदा उभे राहत आहेत. याकडे लक्ष केंद्रित करणं गरजेचं बनलंय. तर वारकरी संप्रदायाच्या वतीनं या गोष्टीचा तीव्र निषेध व्यक्त केला जातोय. भविष्यामध्ये सत्ताधारी आमदार आणि सरकारलाच याविषयी वारकरी संप्रदाय जाब विचारल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र नक्की. सुनील पिंगळे, सी 24 तास, शिक्रापूर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.